नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे ती बाग एक 4 वर्ष पूर्ण होऊन आता 5, 5.25, 4.25 वर्ष झालेले आहे. यावर्षी आपण बाग धरायला लागलो होतो, पण लवकर पाऊस झाल्यामुळं ती काही पूर्ण प्रमाणात फुटलेली नाही. तरी इथे जवळपास 700 झाडापैकी एक 400 450 झाडाला माल लागला आहे आणि काही झाडांना अशा प्रकारे लागला आहे. हे बघा, असा ओव्हरलोड पण लागला आहे. काही झाडं छोटे आहे. फक्त आता हे जे तुम्ही बघताय की इथे पिवळेपणा जो आला आहे पानांमध्ये, भरपूर पिवळेपणा आहे झाडांमध्ये. ते याचं कारण मी मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, इतकं प्रमाण का झालं. आता ही जमीन जी आहे ती हलकी जरूर आहे, पण पाणी धरून ठेवणारीच आहे. त्यामुळे इथे बुरशीचा अटॅक इतका वाढत आहे आता सध्या की तो लवकर कंट्रोल होणार नाही. आता अशा हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे अशा प्रकारे ज्यांना ज्यांना त्रास झालेला असेल एवढ्या प्रमाणात हे त्यांनी पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. कारण आता याला खर्च कितीही केला तरी 1.5-2 महिने काही हे झाडं सुधारणार नाही. फक्त फवारणी जे मी सांगितलेली आहे, एलिटची असो किंवा ड्रिपने बुरशीनाशक सोडायचं असो, ते करत राहणं आहे. आणि आपले जे हे फळं आहे हे चांगल्या प्रमाणे प्रकारे हार्वेस्टिंग होईल याची काळजी घ्यायची. तर हे चांगल्या प्रकारे हार्वेस्टिंग करण्यासाठी काय आहे, आता ह्या बागेमध्ये जर विचार केला, फ्लोचं पाणी अजूनपर्यंत सुरू केलेलं नाही आहे आणि ते करण्याची गरज आहे. तर आता इथे मॅनेजमेंट लवकर न न झाल्यामुळं आता पाण्याला लेट झालो आहे, त्याचा परिणाम आपल्याला सनबर्निंगचा दिसतो आहे. अशा प्रकारे काही फळं उन्हाचा चट्टा पडून खराब होण्याची शक्यता दाट झालेली आहे. हे बघा, आणि अशीच आपल्याला 10 ते 15 फळं एका झाडावरची खराब होऊ शकते. त्याला काही पर्याय नाही, एवढाच पर्याय आहे की फ्लोनी पाणी देणे. याला आता 2 फट्ट्या करून, म्हणजे झाडाच्या खोडाची एक फट्टी आणि एक ह्या लाईनमधली, असं पाणी देऊन वरच्यावर पाणी देऊन आपल्याला सनबर्निंगचा स्प्रे घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपण बुरशीनाशकचा स्प्रे आपल्या इथे रेडिओमिलचा झालेला आहे, त्यामुळं आपण आता इथे एलिट घेणार नाही, कारण खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ बसवण्यासाठी आपल्याला याची स्प्रे घ्यावा लागणार आहे. साध्या बुरशीनाशकची एलिट महाग पडते. आणि खालून आपल्याला वायबार टोटी होऊ नये म्हणून कॅल्शियम बोरॉन एकत्र किंवा कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन एकत्र सोडू शकतो किंवा हायड्रोस्पीड, तर ते सोडून घेणार आहे. आणि साईजसाठी जे काय आपण वॉटर सोल्युबल, कारण बेसल डोस झालेला नाही, ज्यांचा बेसल डोस झाला आहे त्यांनी वॉटर सोल्युबल जास्त, बेसल डोस झालेला आहे झालेला नाही त्यांना वॉटर सोल्युबल हे देत राहावं लागेल.
आता त्याच बागेतला आपण वरची बाजू बघतोय, तर वरची बाजूमध्ये काय आहे की हे झाड तुम्हाला जे हिरवे दिसते बघा, हे जे हिरवे दिसू राहिले याचा अर्थ काय आहे, हे खाली जो पट्टा म्हणजे खालच्या बाजूला आहे एक 3-4 फूट, 3 फूट जवळपास 2-3 फूट, तर तिथे पाणी जास्त थांबते, इथे निघून जाते. त्याच्यामुळे इथे बुरशीचा अटॅक जास्त झाला नाही आणि पावसामुळं जास्त नुकसान झालेलं दिसत नाही. अरे अशा प्रकारे पिवळ्या झाडांना कितीही प्रयत्न केले तरी लवकरात लवकर रिझल्ट येणार नाही आहे. त्यामुळं कुठलेही भारीतले भारी स्प्रे करून किंवा काही खालून सोडून त्याला रिझल्ट येणार नाही, त्यामुळं ते करू नका, जेणेकरून तुमचा खर्च वाढणार नाही आणि आपली जमीनही खराब होणार नाही. तर त्याला वेळ द्या, 1-1.5 महिन्याचा वेळ द्या. 1-1.5 महिन्यामध्ये ते झाडं स्वतःहून कवर होतील. फक्त आपल्याला फळं हार्वेस्टिंग करायचे मेन म्हणजे की हे हार्वेस्टिंग चांगल्या दर्जाचे करणे, त्याचे पैसे करणे आणि मग त्याच्यानंतर जेव्हा हा हिवाळा पूर्ण संपेल तेव्हा त्याची ट्रीटमेंट योग्य होईल. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या पिवळ्या झाडांचं नियोजन करायचं आहे. ज्यांना ज्यांना मृगबहार आहे आणि पिवळे झाडं पण झालेले आहे, अशांनी पिवळ्या झाडाकडे पूर्ण दुर्लक्ष करू नका, पण खूप अति खर्च करू नका, जेणेकरून तुमचं खर्च वाढेल आणि त्याचा फायदाही दिसणार नाही. धन्यवाद.